साहेब, शांतता कमिटीची बैठक आता झाली आहे. काय काय तुम्ही म्हणजे जनतेला आव्हान कराल?
सर्वप्रथम सर्व जनतेला मी आगामी येणाऱ्या ईदच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. दुसरं माझं असं सांगणं की संपूर्ण राज्यात सध्या धार्मिक तेढ निर्माण करण्याचे काही समाजकंटक प्रयत्न करत आहेत. त्यासाठी ते स्टेटस ठेवत आहेत किंवा काही समाजविघातक कृती करत आहेत. सर्वांना हे सांगणं आहे की आपण कुठल्याही धर्म, जात, पंथ किंवा लिंग, भाषा यावर स्टेटस ठेवून दुसऱ्याच्या भावना जर दुखावल्या तर निश्चितपणे गुन्हा दाखल होईल. तो गुन्हा कुणीही दाखल नाही केला तर त्याची स्वतःहून आम्ही दखल घेऊन आमच्यातर्फे दाखल केला जाईल. त्यानंतर आपल्याला त्यात अटकसुद्धा होईल. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपण असले कुठलेही स्टेटस ठेवू नये ज्यामुळे दोन्ही धर्मात, जातीत तेढ निर्माण होईल.